आप देख रहे हैं Tuljapurnama News.
नमस्कार. तुळजाभवानी मंदिराचा विकास होत असताना काल श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये ब्रह्मदेवतांची मूर्तीची तोडफोड झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या ठिकाणी तुळजापुरातील अनेका नागरिकांच्या, पुजाऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या तक्रारीकडे, मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे मंदिर संस्थांना हा विकास आराखडा राबवत आहे आणि या ठिकाणी तुळजाभवानी मंदिरातील विकास होत असताना मंदिरातील उपदेवता हे मंदिराच्या बाहेर न्यावेत या संदर्भात तथाकथित महंत तुकोजीबुवा गंगणे यांच्या सांगण्यावरनं मंदिरातील उपदेवता हलविण्याचा घाट घातला होता. या संदर्भात आम्ही अनेकांनी हिंदू धर्म मानणारे लोक असतील, पुजारी असतील, स्थानिक व्यापारी असतील, पुजारी असतील, सर्वांनी या ठिकाणी मंदिर संस्थांना वारंवार विचारणा केल्यानंतर या ठिकाणी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे आणि त्या बैठकीमध्ये ठरवण्यात आले की त्या हलवलेल्या मूर्त्या मंदिरामध्ये वापस आणून स्थापित कराव्यात. परंतु हे करीत असताना मंदिर संस्थांकडून फार मोठा गंभीर गुन्हा या ठिकाणी झालेला आहे की या उपदेवतामधील ब्रह्मदेवाची मूर्तीची पूर्णपणे तोडफोड झालेली आहे आणि हा अतिशय गंभीर बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. आणि आज या ब्रह्मदेवाच्या मूर्तीची विटंबना करण्यास जे जबाबदार व्यक्ती असतील, मग यामध्ये महंत तुकोजीबुवा गंगणे असतील, मंदिर विश्वस्त असतील आणि मला आता सांगायचं झालं तर या ठिकाणी पुरातन विभाग राज्याचं काय करत आहे, पुरातन विभागाने काय डोळ्यावरती पट्टी बांधून बसायचं ठरवलेलं आहे का? या ठिकाणी मंदिरातील उपदेवता मंदिराच्या बाहेर पुरातन विभागाच्या सल्ल्याविना कशा जातात आणि पुरातन विभागाने सुद्धा कशा परवानगी दिल्या? मंदिर संस्थांना पुरातन विभागाच्या परवानगी न घेता तुकोजी बुवा गंगणे यांच्याकडून परवानगी घेण्याचा घाट का आणि कशासाठी घातला? मंदिर संस्थांच्या धार्मिक विधीबद्दल या ठिकाणी जेवढ्या उपदेवता असतील, देवी असेल, प्रत्येक देवतेला स्थान महात्म्य आहे, त्याचा इतिहास आहे आणि या सर्व बाबींचा अभ्यास न करता परस्पर मंदिरातील ह्या उपदेवता नेण्यात आल्या आणि यामध्ये हा जो गैरप्रकार झालेला आहे, ब्रह्मदेवतेची मूर्तीची विटंबना पूर्णपणे झालेली आहे. तर या संदर्भात तात्काळ मंदिर संस्थांवरती, तुकोजी बुवावरती आणि पुरातन विभागावरती सुद्धा पोलीस प्रशासनानं कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अशा स्वरूपाचा आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि वेळ पडली तर आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.